जी. 8766931408. नमस्कार मित्रांनो. दुपारी एक पाठ आणि संध्याकाळी एक शेळी असे दोन शेळ्या आपण दिलेल्या आहे. दुपारी 15,000 रुपयात दिली आणि संध्याकाळी 16,000 रुपयात दिली. हे बघा, हिची बहीण दिली 16,000 रुपयामध्ये, एकदम व्यवस्थित रेटमध्ये. 007 नमस्कार आणि धन्यवाद लाईक केल्याबद्दल. या मोबाईलमध्ये जरा क्लॅरिटी एकदम भंगार येते. नसू द्या. सोनू शेळके नमस्कार. सागर सानप नमस्कार. तर धन्यवाद तुम्हा सर्वांचे. रोहन भाऊ नमस्कार. तर याच्यामधली एक पाट जी आहे ती दिली आपण आत्ता 16,000 रुपयामध्ये. बाकी बघू शकता, पाठी अजून आहेत. अरे आईचं दूध काढायचं राहिलं का काय? आता काय करावं बा? आहे का ओळख? OID एक. नमस्कार गोसावी भाऊ नमस्कार. आज दुपारी एक 15ला दिली आणि आता एक 16ला दिली. आत्ता एवढ्यात मोठी होती पहिले. ए माऊ चुप हो जा. शिवाचा मावळाजी. नमस्कार नमस्कार नमस्कार. आयले कुत्रा मार. किती शिळी आहे आता? अजून 19 बाकी भाऊ, अजून 19 बाकी आहे, काय विषय नाही. बैल कसं धाव भाऊ, पुण्यात भेटतील का 200? भाऊ येऊन घेऊन जावं लागेल, पुण्यामध्ये तर नाही भेटणार. आणखी एक मोठ्या शेळीचा सौदा झालेला आहे, 22,000 रुपयामध्ये दिलेली आहे मोठी शेळी आत्ता एक 15-20 मिनिटापूर्वी. अजून नेली नाही, अजून टोकन पण आलं नाही, पण सौदा झालेला आहे 22,000 रुपयामध्ये. तर बघूयात आता काय होतं काय नाही ते. जर सौदा पक्का झाला की मी तुम्हाला सांगतो. तसा सौदा झालेला आहे, पक्काच झालेला आहे, पण समजा न्यूज तोवर भरोसा नसतो माणसाचा पैशाने. का 1000-500 रुपये एखाद्यानं टोकन टाकलं म्हणजे आपल्या लक्षात येणार. 23 आणल्या होत्या, 4 विकल्या भाऊ, 5 विकल्या. ए हाड गप. ते नवीन शेळ्याला घाबरते. इच्छा गावात नमस्कार नमस्कार आणि नमस्कार. समोरच्या शेळीच्या डोळ्यामध्ये काहीतरी घुसलं होतं, तर आता तिच्या डोळ्यामध्ये आपण पेंडिस्ट्रीन SS tube टाकलेली आहे. आता जेवढं डोळ्याला पाणी येईल त्या हिशोबानं ती उतरत चालेल. ढवळा डोळा. लाल मानी चांगली रेटमध्ये दिली. हो, व्यवस्थितच दिली. आणि त्याच्यानंतर एक काबऱ्या कलरची पाट दिली आपण 16,000 रुपयामध्ये. छोटी ती तशी त्या तशा कलरमध्ये होती, 16,000 रुपयामध्ये दिली. आणि <clears throat> एक आता 22,000 रुपयामध्ये सौदा झालेला आहे. तर मंगळवारच्या आसपास शेळी नेण्याचा वायदा ठरलेला आहे. बघूयात काय होतं आहे ते. 16,000 रुपयाला शेळी तर आपण दिलेली आहे, काही विषय नाही आहे. पण विषय असा आहे का बाबांना 15,000 रुपये दिले, 1,000 सकाळी देतो म्हणे. लाल मानी हाईटमध्ये आहे, तिचा रेट काय आहे? ती आता बघूयात. आपल्याला एक छोटी छोटी 15मध्ये गेली, मोठी आपल्याला काय नाही. मोठी तिच्यापेक्षा एक 2,500-3,000 रुपये एक्स्ट्रा देऊन गेली का आपण ती बी देऊन टाकणार आहे. ही मोठ्या मोठ्या पट्टीची बकरी आहे, त्याच्यामुळं काय विषय नाही. छोटी ही 15,000त गेली ना, ती बी गाभण होती. ही बी तशीच आहे, हिला दूध जास्त आहे. हिच्याकडून अपेक्षा थोडी जास्त आहे आपल्याला, कारण मग ही जास्त किमतीत गेली म्हणजे या बारीक बारीक थोड्या कमी किमतीत गेल्या बी तर पुरत्या. भाऊ तुझा जळेल आहे का? ताजा जळेल आहे का? समजलं नाही, समजलं नाही भाऊ. हे बघा, हिचीच बहीण दिलेली आहे आपण 16,000 रुपयामध्ये. पाठ रुचवाजावर होती. जास्त हाईटवाली गाभण आहे का? हो हो, गाभण आहे, 1.5 महिन्याच्या आसपासची. घरी किती ठेवायचे आहे? घरी आपल्या जेवढ्या होत्या पहिल्या तेवढ्याच, 12-15 बस तेवढ्याच राहतील. ही एक पाट दुधाला लय नंबर 1 आहे. हा, हाईटला थोडीशी कमी आहे पण दुधाला नंबर 1 आहे पाट. एक नंबर म्हणजे नादखुळा, नादखुळा आहे. धन्यवाद. लाईक करून घ्या, लाईक करून घ्या, सगळ्यांनी लाईक करा. एक कुत्रं माझ्या हातचा.
जनेल जनेल बकऱ्या नाही आहे भाऊ, दुधाच्या बकऱ्या आहे समजा. ताज्या जनेल नाही, 2-2 3-3 महिने झालेले किंवा मग 15 दिवस 20 दिवस झालेल्या बकऱ्या आहे. आणि त्यांना दूध भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर दूध आहे, काय विषय नाही. प्रथमेश राजपूत म्हणत्या काठी भेटतील मग. प्रथमेश राजपूत, शेळ्या घ्यायच्या कशा आहे मला ते सांगा आणि लाईक करून घ्या. शेळ्या चांगल्या आहेत सगळ्या. तुमचा व्यवहार झालेला बघितला व्हिडिओ. हो, शेळ्या म्हणजे शेळ्या आहे, नादखुळा. ताज्या जनेल शेळ्या नाही भेटायच्या भाऊ. म्हणजे शेळ्या तर भेटतील, काय विषय नाही, पण पिल्लं नाही भेटायची. दुधाची शेळ्या भेटेल, नाही तर कच्च्या गाभण शेळ्या भेटेल. दुधाच्या शेळ्या तुम्ही भरोश्यावर घेऊन जायच्या फक्त.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद. लाईक करून घ्या, लाईक करून घ्या. मुस्कान गायकवाड, आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला राहतो. रात्रीच्या बाहेरच असतात भाऊ शेळ्या, म्हणजे मधी कोण तो. अजून थोड्या वेळानं जेव्हा लाईव्ह बंद होईल यांना सगळ्यांना मध्ये घालून देणार. गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. सोन्या बैल असा धाव मारी, जितीन घेत या गाडी. आई एकवीर प्रसन्न घोटगा, दम असल तर शर्यत लाव. बोला बोला बोला, शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार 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 आणि नमस्कार. विजू भाऊ नमस्कार. नमस्कार विजू भाऊ नमस्कार. बोकड पालनामध्ये बिटल ब्रीड, कारण बिटल ब्रीडला वजन जादा आहे शिरोईपेक्षा पण.
कुणाल मस्के नमस्कार. खूप दिवसानंतर बघत आहात, धन्यवाद. बघू शकता, एवढ्या निम्या रात्री सुद्धा 60-60 लोक बघताय, लाईक पण करताय, त्याच्यासाठी डबल धन्यवाद. गावडे भाऊ म्हणते रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार माऊली, नमस्कार. बघा, काठेवाडी शेळ्या आहेत विक्रीसाठी उपलब्ध, पाठी आहेत. नमस्कार पाडवे साहेब. आमचं गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हो भाऊ हो. नमस्कार अनिकेत भाऊ, नमस्कार. वाटसन कसं आहे तिकडे, थंडी आहे का? वातावरण तर खूप भारी आहे भाऊ, एक नंबर. किती शेळ्यांची विक्री झाली, तिची शिल्लक किती आहेत? 19 शेळ्या शिल्लक आहे अजून, 4 शेळ्या विकल्या, सॉरी 5 विकल्या, 18च बाकी.
नमस्कार संदीप भाऊ, संदीप भाऊ नमस्कार. आपली चंदा कशी आहे भाऊ? धनंजय भाऊ म्हणते तोंड दाखवा, कान का बरं कापला हिचा? हिचाच नाही भाऊ, सगळ्याच शेळ्यांचा कान कापलेला असतो काठेवाडीमध्ये. हे बघा हिचा. काही करत्या बावळटवाणी लोक, काय करणार आपण त्याला? गुजराती लोकांचं काम आहे भाऊ ते. आपण तर एवढं नाही करत, आपण थोडंसं कट मारीत असतो, पण एवढा कान नाही कापीत. शेळ्या थंडी वाजत नाही का भाई? अरे भाऊ, काय की थंडी, उन्हें कुछ नहीं हमसता. शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत? काठेवाडी, काठेवाडी जातीच्या शेळ्या. जेवण झालं भाऊ, जेवण झालं. धुमाळ साहेब, जेवण झालं. भाऊ, टिप्स द्या काही. कशाच्या बद्दल टिप्स पाहिजे भाऊ? बोला भाऊ. टिप्स कशाच्या बद्दल पाहिजे? नमस्कार फुंडे साहेब, नमस्कार. मैंने कभी किया इंतजार. हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. अनिकेत भाऊ म्हणते कॉंग्रॅच्युलेशन. अरे भाऊ धन्यवाद. माऊली, आमचे पण चॅनल आहे. नक्कीच पाहू भाऊ, काही अडचण नाही. मैंने किया तेरा इंतजार. हम्म, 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 हम्म.
कोंबडीची पिल्ले मोठे नाही होत आहे, 100% बंदिस्त आहे. वजन वाढ आणि लवकर मोठे होण्यासाठी मेडिसिन सांगा. त्यांना वायमेराल द्या भाऊ, पाण्यामध्ये रोज वायमेराल द्या, तब्येत वाढेल. चंदा बरी आहे. अरे धन्यवाद गुरु. एक व्हिडिओ टाका मला तिचावाला सध्याचा, सध्याचा टाका पण मात्र. मैंने किया तेरा इंतजार, मर भी गया तो करूँ प्यार, मर भी गया तो करूँ प्यार. साथिया ये तूने क्या किया, मर भी गया तो करूँ प्यार. वायमेराल, वायमेराल, वायमेराल द्यायचं भाऊ, वायमेराल. गव्हाला पाणी भरीत आहे. वा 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 वा, मग जमलो. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. वायमेराल म्हणायचं, व्हीच्या तिसऱ्या व्हीच्या जागेवर यम टाका. Bye bye.